नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आजचा दिवस जो आहे ना, आपण पाहतोय की एक मोठी चर्चा, कारण आज जसं विरोधकांच्या बाबतीमध्ये असेल किंवा आपण पाहतोय की सत्ताधारी जे आहेत अनेक दिवसापासून ज्या निर्णयाची वाट पाहत होते तो निर्णय आज प्रकाश आंबेडकरांनी आजच्या दिवशी सकाळी सकाळी अगदी पत्रकार परिषदेमध्ये आपण पाहतोय की आठ उमेदवार जाहीर करून स्वतंत्र लढण्याचा निर्णय महाराष्ट्राला जाहीर करून सांगितला. आता याच्यामध्ये अनेक मतदार जे आहेत तेही या ठिकाणी काही जणांना चांगलं वाटलं असेल, अनेक जण आपण पाहतोय एक नाराज झाले असतील, अनेकांना असं वाटत असेल की कुठंतरी युती करून लढायला हवं. आणि आपण पाहतोय की एक वर्ग असाही आहे ज्याला आपण सत्ताधारी असं म्हणतो, त्यांना मात्र नक्कीच आनंद या गोष्टीचा झाला असेल की प्रकाश आंबेडकरांनी स्वतःची एक वेगळी चूल मांडली, ज्याचा फायदा जो आहे नक्कीच त्यांना यातून दिसत असेल, वाटत असेल. कारण आपण पाहतोय की जेव्हा सर्वे पाहत होतो ना, त्यावेळेला वेगवेगळ्या चॅनलचे सर्वे हे सांगत होते, म्हणजे सर्वे म्हणजे ते काढलेले आकडे नव्हेत, तर त्यांनी काही अशा प्रश्नावल्या दिलेल्या होत्या प्रत्येक चॅनलमध्ये. त्या प्रश्नामध्ये वेगवेगळ्या आपण पाहतोय की म्हणजे मतदारसंघ निहाय अशा त्या प्रश्नावल्या होत्या आणि त्या त्या ठिकाणी आपण पाहतोय की महाविकास आघाडीच्या बाजूनं प्रचंड असा प्रतिसाद दिसत होता आणि कुठेतरी सत्ताधारी जे आहेत बॅकफुटवर आलेले दिसत होते. अगदी ऐंशी वीसचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि अशा अवस्थेत घाबरलेले हे सत्ताधारी जे आहेत फक्त वाट पाहत होते की प्रकाश आंबेडकर नेमकी काय भूमिका घेतात. आणि आज जेव्हा आपण पाहतोय की प्रकाश आंबेडकरांनी जेव्हा सकाळी वेगळी चूल मांडण्याची भूमिका घेतली, मला असं वाटतं की त्यांच्या कार्यालयामध्ये कुठेतरी फटाके वाजले असतील सरकारच्या, अगदी दिल्लीपर्यंत तो मॅसेज गेला असेल, तिथं सुद्धा आनंद साजरा केला गेला असेल. कारण गेल्या वेळेला आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये हा फॅक्टर जो आहे खूप काम करून गेलेला होता. अनेक जागा ज्या आहेत केवळ या कारणामुळं मुळं ज्या आहेत पडल्या होत्या आणि त्याचा फायदा जे आहे बी जे पीला म्हणजेच या सरकारला झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.
आता यावेळेलाही वेगळं काही होईल असं समजा वाटत जरी नसलं, कदाचित महाविकास आघाडीमधील जे काही घटक पक्ष होते त्यांनासुद्धा कुठेतरी हे वाटतही असेल की शेवटपर्यंत हे राहतील की नाही, ही शंका त्यांना कदाचित असेल, म्हणून त्यांचे निर्णयही मध्ये मध्ये आपण पाहतोय की बदलत असताना किंवा तेवढं काही वेटेज देत असताना ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या दिसत नव्हत्या. परंतु जनतेला एक आशा होती की यावेळेला कुठेतरी हे संघटित होऊन लढतील अशी अपेक्षा होती आणि या सरकारचा चाललेला जो हा घोडदौड आहे, हा रथ आहे, त्याला कुठेतरी या रथाला अडवण्याचा प्रयत्न करतील. परंतु तसं काही झालं नाही आणि जे अपेक्षित होतं सरकारला त्या पद्धतीने आपण पाहतोय की निर्णय या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीच वाटते की प्र प्रशांत किशोर जे आहेत ना, पीके ज्याला आपण म्हणतो, ज्याला रणनीतिकार निवडणुकीचे, ते पंधरा दिवसापूर्वी त्यांनी एक खूप चांगली मुलाखत दिलेली होती आणि त्यामध्ये ते असं म्हणाले होते पहा की हे सगळे विरोधक जर एकत्र होऊन लढले ना तर बी जे पी त्यांच्या पुढे टिकणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि आपण पाहतोय की देशभरामध्ये चारशे पारचा नारा करण्यासाठी बी जे पीनं जे काही घडामोडी घडवून आणलेल्या आहेत पहा, वेगवेगळ्या ठिकाणच्या सत्ता मोडकळीस आणल्या, त्यांच्या ईडी, सी बी आय त्यांच्या पाठीमागं लावून काही जणांना अटक करून त्या त्या ठिकाणच्या सत्ता ज्या आहेत पाळल्या, त्या त्या ठिकाणचे जे घटक पक्ष आहेत, राजकीय पक्ष जे आहेत ते मोडकळीस आणले. आपण पाहतोय महाराष्ट्राचे दोन पक्ष मोडकळीस आणले. हे सगळं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. हे कशासाठी माहीत आहे? की यांच्यामध्ये कुठेतरी एकी होऊ नये. ज्यांनी इंडिया आघाडीची स्थापना केली ते बिहारचे आपण पाहतोय नितीश कुमार, त्यांनाच घेऊन ते गेले. हे सगळं चित्र केल्यानंतरही जनतेला कुठेतरी अपेक्षा होती की जे आहेत ते तरी आता टिकून राहतील. आणि महाराष्ट्रात विशेष करून आपण पाहतोय की महाराष्ट्राचं चित्र जर हे सगळे संघटितरित्या जर लढले असते, आता कोण कमी पडलं यामध्ये हा त्यांची त्यांना माहिती आहे, आता हे दुसऱ्याला काही माहिती नाही आहे, परंतु याच्यामध्ये कुणाची चूक आहे कोणाचं बरोबर आहे हे काही माहिती नाही आहे. परंतु जेव्हा आपण पाहतोय की प्रकाश आंबेडकर जेव्हा बोलत होते ना या पाच वर्षामध्ये, जेव्हा मोदी शहावर ते कडाडून बोलायचे, अगदी त्यांना जेलवारी कशी होईल यापर्यंत असं ठामपणे बोलणारा नेता म्हणून आपण जेव्हा पाहत होतो ना प्रकाश आंबेडकरांकडं, त्यावेळेला असं वाटायचं की यावेळेला नक्कीच बदल करण्यासाठी हे कुठेतरी एकत्र येतील आणि हे सगळं बदल करण्याचा ते प्रयत्न करतील. परंतु जेव्हा असा निर्णय घेतला जातो ना त्यावेळेला कुठेतरी जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की नेमकं हे काय चाललंय. कारण कुठल्याही एका विशिष्ट पक्षाच्या आपल्या म्हणजे एका म्हणजे घटक पक्षाच्या जीवावर ह्या लढ म्हणजे निवडणुका ज्या आहेत त्या लढता येतील असं नाही आहे. स्वतः सरकारमध्ये असणारी आपण पाहतोय की बी जे पी एवढा स्ट्रॉंग पक्ष स्वतःला समजतो, अगदी विश्वामध्ये स्ट्रॉंग समजतो, त्या पक्षाला सुद्धा शिवसेना फोडावी लागली आहे. त्या पक्षाला सुद्धा आपण पाहतोय की राष्ट्रवादी फोडावी लागलेली आहे. आणि तेव्हा कुठं त्यांचं महाराष्ट्रामध्ये त्यांना असं वाटत होतं की आता आम्ही निवडून येऊ, परंतु तरीही त्यांना जेव्हा हे राहिले उरले सुरले जे छोटे मोठे पक्ष आहेत यांच्याकडूनही भीती होती. आणि मी मगाशी जसं बोललो की या ज्या चॅनलवर जे प्रश्नावल्या जे सर्वे आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा ते बॅकफुटवर दिसत होते एवढं करून सुद्धा. आणि मग अशा परिस्थितीत तुम्ही जर वेगवेगळी चूल मांडून जर लढत असाल, मागलचा जेव्हा निर्णय मराठा समाजानं जेव्हा घेतला ना तो सुद्धा अनेकांना पचनी पडला नाही, अनेक लोकांना त्याच्यावर सुद्धा चर्चा होऊ लागली. आणि म्हणून आपण पाहतोय की बारसकर जे आहे पुढे येऊन बोलला, कारण का हा निर्णय बदलू नये लोकांनी, म्हणजे मनो मनोज जरांगेच्या म्हणजे भूमिकेवर शंका घेतली. हे जे आहे हे सगळं चित्र आपण पाहिलं पाहिजे की कुठेतरी ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत बी जे पीला अपेक्षित आहेत आणि तशाच पद्धतीने घडत आहेत का? आणि जर समजा आपल्याला सत्तेवरून हे लोक जर बाहेर काढायचे असतील तर असं तुकडे गँग किंवा स्वतःच्या वेगळ्या चुली करून जर आपण लढलो तर हे सगळं साध्य होईल का, हा प्रश्न कुठेतरी म्हणजे या घटक पक्षांना पडायला हवा. परंतु तसं काहीही घडत असताना दिसत नाहीये. आपण पाहतो की जेव्हा शिवसेना आहे किंवा काँग्रेस आहे किंवा म्हणजे शरद पवार गट आहे, ठाकरे गट आहे, हे जेव्हा एकत्र येत आहेत आणि जेव्हा तुम्ही बोलतायत पहिल्यापासून तुम्ही अशी म्हणजे नकारात्मक भूमिका घेतायत आणि जे तुमच्या आतमध्ये चाललेलं आहे ते तुम्ही बाहेर बोलतायत, यातूनच कुठेतरी तशा पद्धतीचे संकेत पहिल्यापासून मिळत होते की हे नेमकं एकत्र बसतील का, हे एका ताटामध्ये जेवतील का? आणि खरं सांगायचं म्हणजे आपण पाहतोय की कार्यकर्त्यांच्या भूमिका सुद्धा यावेळेला वेगळ्या होत्या. अनेक जण असं सांगत होते की सोबत लढा, मग ते काँग्रेसचे कार्यकर्ते असू द्या, मग ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असू द्या किंवा ठाकरे गटाचे कार्यकर्ते असू द्या किंवा आपण पाहतोय की वंचितचे कार्यकर्ते, अगदी लेटर लिहून लिहून नेत्यांना सांगितलेलं आहे. आणि अशा परिस्थितीतही तुम्ही एकत्र येत नाहीयेत आणि तुम्ही लढत नाहीयेत. मग आता मला तर असं वाटतं की प्रश्न मला पडतो की जनता खरं तुमच्या पाठीमागे चालेल का हो, तुम्ही जर असंच जर निर्णय घ्यायला लागलात तर? आता तुम्हाला सांगायचं म्हणजे जनता जी आहे या सरकारच्या विरोधात आहे, त्यांची भूमिका पक्की झालेली आहे. तुम्ही कसेही नाचलात ना, आता जनतेला काय करायचं ते जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही स्वतंत्र चुली मांडताय की तुम्ही काय करताय याच्यापेक्षा जनता आता काय निर्णय घ्यायचा ते ठरवणार आहे. आपण पाहतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं कसं म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या भूमिका बदलतील किंवा प्रकाश आंबेडकरांची भूमिका बदलेल किंवा महाविकास आघाडीमध्ये कसं मोडकळीस येईल, यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या जे हे सरकार स्थापन करत होतं, दाखवत होतं, तशा पद्धतीची माणसं घुसवत होतं आणि मोडतोड करण्याचा प्रयत्न करत होतं. अशा गोष्टीला कुठेतरी आता भीक घालायची नाही आणि कुठेतरी एकत्र येतील. काय अशी मोठी गोष्ट आहे लोकसभेमध्ये? आता समजा प्रत्येकाचे चार दोन जरी समजा निवडून गेले, काय तिथं दिवे दाखवणार आहेत? कुठं त्यांच्या बोलण्याचा प्रभाव त्या ठिकाणी पडतोय? जसं काल म्हणजे मनोज जरांगे पाटील जेव्हा म्हणाले ना की एखादा खासदाराला एखादा मुद्दा मांडायचा म्हणलं तर त्याला तिथं मुद्दा मांडता येत नाही आहे, अशी परिस्थिती होते दिल्लीमध्ये गेल्यानंतर. आणि मग हे जे आहे कमीत कमी महाराष्ट्रामध्ये आपली युती व्यवस्थित राहावी यासाठी कुठेतरी सलोखा निर्माण करण्याचं किंवा महाराष्ट्राचं सरकार तरी आपल्या हातात असावं या पद्धतीची तरी व्यूहरचना असावी, परंतु तशा पद्धतीचं घडत असताना दिसत नाही आहे. प्रत्येकजण आपण पाहतोय की वेगवेगळ्या भूमिका मांडत असताना नेमकं कशा पद्धतीने हे सगळं चालतंय ह्याच्या मागं जनता खरं म्हणजे संभ्रमात पडलेली आहे. आणि जनतेला जरी हा संभ्रम असला तरी आपण पाहतोय की नेत्यावर आता विश्वासच राहिलेला नाही. मग तो कुठलाही नेता असू द्यात, त्या नेत्यावर असा विश्वास राहिलेला नाही आहे आणि जनता आता परिपक्व झालेली आहे या सरकारला. कारण का आपण पाहतोय शेतकरी आज दैनंदिन अवस्थेत आहे, त्याला भाव नाही आहे. सोयाबीनची किंमत आज क्विंटलची त्रेचाळीसशे रुपये भाव आहे आणि तुमच्या अशा भूमिका आहेत. शेतकरी पेटलेला आहे या सरकारला जागा दाखवण्यासाठी, आज बेरोजगार पेटलेला आहे या सरकारला जागा दाखवण्यासाठी, आणि तुमच्या अशा भूमिका आहेत, तुम्ही एकत्र लढत नाहीत. पूर्ण देशामध्ये हे चित्र आहे. जिथं जिथं आपण पाहतोय की संघटित होण्याचा कुठेतरी चान्स असतो त्या ठिकाणी कुठेतरी हे सरकार जे आहे त्यांना ईडी सीबीआय करत आहे किंवा जे लोक एकत्र येत आहेत ज्यांना कुठेही गाठता येत नाही त्यांना मग अशा पद्धतीने गाठण्याचा प्रयत्न केला जातोय. तर हे जे सगळं चित्र आहे अशा अवस्थेमध्ये नेमकं जनतेने काय भूमिका घ्यायची? आता प्रकाश आंबेडकरांनी आम्हाला वाटत होतं की ते म्हणजे कुठेतरी हे सलोख्याचं, एकीकडे आपण पाहतोय की त्यांनी ओबीसीच्या जवळही त्यांनी भेटीगाठी घेणं चालू होतं, मराठा समाजाच्याही जवळ त्यांच्या भेटीगाठी चालू होत्या, महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशीही त्यांच्या चालू होत्या आणि यातून कुठेतरी या सरकारला पर्याय देण्याचा विचार ते करत असतील असं वाटत होतं. आता ते मोठे नेते, आपण यावर चर्चा करू शकत नाही. मी आता जी चर्चा करतोय ती कुठेतरी जनतेची जी म मतं आहेत, आज दिवसभरामध्ये मी वेगवेगळ्या चॅनल्सवर जे आहे हे सगळे मतं जे आहेत ना ते कलेक्ट करतोय, त्यावर चिंतन करतोय आणि त्यावर मी बोलतोय. लोकांच्या भावना काय आहेत, आज सगळ्यात दुःखी झालेत लोक.
कारण का तुम्ही एक संघ होऊन कुठेतरी या सरकारला जे आहे आपण पाहतोय ना, कुठेतरी आपण म्हणतो ई व्ही एम घोटाळा आहे, अमुक घोटाळा होतोय. आता रोखे आपण ज्याला बॉन्ड जे आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करतोय आणि अशा परिस्थितीत आपण एकजीव होऊन लढणं, टक्कर देणं खूप गरजेचं असताना सुद्धा मागल्या वेळेला हा प्रयोग झालेला होता. त्यावेळेला आपण पाहतोय की ते पडळकर वगैरे सोबत असताना सुद्धा, एम I am सोबत असताना सुद्धा ते कुठेही सक्सेस झालेलं नव्हतं. उलट आपण पाहतोय की झालेलं होतं आणि आता तर आपण पाहतोय की आणखीही जरा केलेली नाही आहे, कारण जरांगे पाटील माहीत आहे ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे त्यांना. जे निवडणुकांच्या बाबतीमध्ये ते संभ्रमात होते, परंतु म्हणजे मराठा समाजाचा जेव्हा जोर वाढला त्यावेळेला त्यांनी त्या गोष्टीला तयार झाले, परंतु तरीही ते म्हणाले की जनतेमध्ये जाऊन विचारा, आपण जर स्वतंत्र निवडणूक लढवणार असू तर त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने समोर जायचं आहे. आणि जेव्हा एकमुखाने ह्या सगळ्या सहमती येतील त्यावेळेला मी तीस तारखेला ते ठरवणार आहे. आणखी त्यांनी भूमिका ठरवलेली नाही आहे. आणि एकीकडे आपण ऐकतोय की वंचितसोबत पाठिंबा दिला अशा चर्चासुद्धा होत आहेत. म्हणजे नेमकं लोकांच्या समोर आपण काय पेरतोय, कशा पद्धतीने जातोय हे खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं की कदाचित वंचित बहुजन आघाडी किंवा प्रकाश आंबेडकरांना याच्यामध्ये कुठेतरी संधी वाटत असेल किंवा कुठेतरी हिताचा निर्णय असेल म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला असेल. मी त्याच्यावर तेवढा बोलायला मोठा माणूस नाही आहे, परंतु ज्या चर्चा आहेत त्या ज्या आहेत त्या केवळ आपण पाहतोय की लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत, आज खूप लोकांना दुःख झालेलं आहे की अशा पद्धतीने आपण जर लढायला लागलो तर विरोधी पक्ष तरी राहतो की नाही नावाला, ही संसदीय पद्धती राहते की नाही आहे, ही लोकशाही पद्धती राहते की नाही, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आता प्रत्येकाला प्रत्येकाचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे. मला तर खूप म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत अगदी प्रकाश आंबेडकरांकडूनच म्हणजे शिकायला मिळालं की आम्ही कुणाचे गुलाम नाही आहेत, आम्हाला काय निर्णय घ्यायचा ती. परंतु जेव्हा आपण पाहतोय की निर्णय घेत असताना त्याचे परिणाम जे आहेत ते मात्र इतरांना म्हणजे आपल्याच लोकांना भोगायला लागू नये त्याचासुद्धा परिणाम विचार जेव्हा आपण करायला पाहिजे. कारण का त्यांनी ही भूमिका पुढे रेटली होती की कुठेतरी या सरकारला पर्याय देईल. आपण पाहतोय की मोदी शहांना सुद्धा जेलवारी जाण्याची शक्यता त्यांनी मांडलेली होती की हे सरकार पडलं, म्हणजे याच्यावरून वाटतं की त्यांनी हे सरकार ते बदलणार आहेत, परंतु सरकार जे आहे असं कुठेतरी स्वतंत्र चुली बांधून बदलता येत नसतं. हे कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टीवर चिंतन करण्याची गरज आहे. आता येणाऱ्या कालावधीमध्ये आणखी नेमके किती बदल होणार आहेत हे माहिती नाही आहे, कारण आताची भूमिका त्यांची पक्की आहे का, नेमकं याच्यामध्ये काय बदल होणार आहेत हे आणखी आपल्याला माहिती नाही आहे. त्याच्यामुळं फक्त आजची जी काही घडामोड आहे, लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या फक्त मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायच्या त्या नक्की आपण द्या आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.